नमस्कार, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण चिकन बनवण्याची रेसिपी आज पाहणार आहोत. चिकन कसे बनवायचे स्वादिष्ट आणि हॉटेल सारखे अगदी चमचमीत असे पाहणार आहोत. चला तर मग चिकन बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला मीठ आणि हळद टाकून घ्यायचे आहे आणि थोड्या वेळ ते तसंच ठेवायचे आहे. ते थोड्या वेळ ठेवून कांदा भाजायला घ्यायचा आहे. कांदा असा लालसर भाजला पाहिजे. भाजून झाल्यानंतर त्याच्यात हे सगळे चिकन टाकून घ्यायचे आहे. आणि छान असे हलवून घ्यायचे आहे. झाकून ठेवून त्यात पाणी ओतायचं आहे. पहिल्यांदा एक तांब्या पाणी ओतायचं आहे. ते गरम झाल्यानंतर ते चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे पाणी. 2 वेळा पाणी टाकायचं आहे. ही नवीनच पद्धत आहे. एवढं सर्व साहित्य टाकायचं आहे चिकनमध्ये. सांबर मसाला, चिकन मसाला, तिखट आणि फुटाण्याचे कूट. कूट बारीक करून घ्यायचे. हे मस्त असं उकळलं पाहिजे. मग अशी पाणी ओतलेलं 2 वेळेस पाणी ओतायचे आणि बारीक करून खोबरं घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करायचे. 2 पळ्या तेल टाकायचं आहे आणि ते बारीक केलेलं खोबरं टाकायचं आहे. आणि ते छानपैकी हलवून घ्यायचे. थोडंसं लाल झाल्यानंतर त्याच्यात तिखट टाकायचं आहे आणि तिखटाच्या छानपैकी गाठी फोडून घ्यायच्या आहेत. ते हलवून झाल्यानंतर राहिलेले साहित्य टाकून घ्यायचे. तेही मस्त असं हलवून घ्यायचे.
छान असं टेक्स्चर आलं आहे. त्यात पाणी ओतायचे. त्यात एक तांब्या पाणी ओतलेलं आहे. ते छानपैकी हलवून थोडं उकळून द्यायचं आहे आणि ते चिकनच्या पातेल्यात ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान दिसते. छान अशी तरी आली आहे. थोड्या वेळ थोडंसं शिजून द्यायचं आहे. छान अशी तरी आलेली आहे. मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे ते चांगलं. छान असं चिकन दिसत आहे. पाहू शकता हे तुटलं असं एका साईडला घेऊन तोडायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या हॅलो किचनला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.